लग्नानंतर होईलच प्रेम ही स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक असून या मालिकेमध्ये नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर जीवानंदिनी आणि काव्या पार्थ यांच्यामध्ये जवळीकही वाढलेली दिसून येते. तर दुसरीकडे रम्या काव्याच्या बॉयफ्रेंडचा शोध घेण्याचा प्रयत्न करतेय. सुनीताचा पेनड्राईव्ह रम्याच्या हाती लागतो. त्यावरून तिला काव्याचा बॉयफ्रेंड जीवा असल्याचं समजतं. अशातच आता सोशल मीडियावर लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आलाय. या प्रोमोवरून 16 डिसेंबरला मालिकेमध्ये मोठे खुलासे होणार असल्याचं दिसून येतंय. लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेमध्ये काव्या आणि जीवाचं लग्नापूर्वी अफेअर असतं, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असल्यामुळे नंदिनीचं लग्न जीवासोबत होतं आणि काव्याचं लग्न पार्थसोबत होतं. लग्नाच्या काही दिवसांतच दोन्ही जोडपी घटस्फोटाचा निर्णय घेतात, पण वकील त्यांना 6 महिन्याचा कालावधी देतात. या महिन्यातील काही महिन्यातच जीवानंदिनी, काव्या पार्थ यांच्यात मैत्री वाढते. पार्थ काव्यावर जीवापाड प्रेम करतो. त्याचबरोबर नंदिनीच्या सुखासाठी जीवा जीवतोड मेहनत करतो. त्यामुळे नंदिनी जीवाच्या प्रेमात पडते. सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेल्या प्रोमोमध्ये नंदिनी म्हणतीये की 16 डिसेंबरला मी जीवांना I love you म्हणणार, तर दुसरीकडे काव्या म्हणतीये 16 डिसेंबरलाच मी पार्थला माझा भूतकाळ सांगणार. गुरुजींनी या आठवड्यात काहीतरी मोठं घडणार आणि कुटुंबावर संकट ओढवणार असल्याचं सांगितल्यामुळे काव्या आधीच घाबरलेली असते. त्यामुळे ती पार्थला तिच्या भूतकाळाबद्दल सांगण्याचा निर्णय घेते. रम्याला काहीही करून पार्थला मिळवायचं असतं आणि त्यासाठी तिचे प्रयत्न सुरू असतात. त्यामुळे ती काव्याच्या बॉयफ्रेंडचा शोध घेते आणि तिला जीवा हाच काव्याचा बॉयफ्रेंड असल्याचं समजतं. पुढे प्रोमोमध्ये रम्या म्हणतीये 16 डिसेंबरलाच संपूर्ण देशमुख कुटुंबाला वेड लागणार. त्यामुळे आता देशमुखांच्या घरात कोणता राडा होणार हे 16 डिसेंबरलाच उलगडणार आहे. मोठं खुलासा होण्यासाठी फक्त 10 दिवस बाकी असून प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोचली आहे.